शाहुवाडी तालुक्यातील ऐतिहासिक असणाऱ्या पांढरंपाणी पावनखिंड मार्गावरील वटलेली झाडं तोडण्याची परवानगी पेंडाखळे वनविभागानं दिली होती. मात्र ठेकेदारांना काही सुस्थितीत असलेल्या झाडांची कत्तल केली आहे. त्यामुळे शिवभक्तांकडून नाराजी व्यक्त होतीये. पंतप्रधान सडक योजना विभागाचे अधिकारी आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे ठेकेदारानं सुस्थितीतील डेरेदार झाडं तोडण्याचं धाडस केलंय. या वृक्षतोडीची वरिष्ठ स्तरावर चौकशी करण्याची मागणी भाजपचे विधानसभा प्रमुख राजू प्रभावळकर यांनी केली आहे. शाहुवाडी तालुक्यातील पांढरपाणी पावनखिंड मार्गावर ऑस्ट्रेलियन बाभूळ या जातीची झाडं पाटबंधारे विभागानं लावली होती. कासारी प्रकल्पाचं काम सुरू असताना हा रस्ता पाटबंधारे विभागाच्या ताब्यात होता. पाटबंधारे विभागानं तीस वर्षांपूर्वी झाडं लावली होती. सध्या हा रस्ता पंतप्रधान सडक योजना या विभागाच्या ताब्यात आहे. या विभागानं या रस्त्यावरील दोनशे छप्पन्न वटलेली झाडं तोडण्याची परवानगी दिली आहे. मात्र वन विभाग आणि पंतप्रधान सडक योजनेच्या अधिकाऱ्यांचं वृक्षतोडीवर नियंत्रण नाही. त्यामुळे ठेकेदारानं जिवंत झाडं तोडली आहेत. शासनाची मालमत्ता विक्री करताना नियमानुसार वर्तमानपत्रात किंवा जाहीर नोटीस देऊन त्या झाडांचा लिलाव करायचा असतो. या मार्गावर बारा महिने पावनखिंड इथं पर्यटक येत असतात, तरी देखील सरकारी बाबूंनी त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे पर्यावरणप्रेमी आणि शिवभक्तांकडून ठेकेदाराबद्दल असंतोष खदखदतोय. वनविभाग पावसाळ्यात झाडे तोडीस परवानगी देत नाही. परवानगी दिली तर पंधरा जूनपूर्वी झाडं तोडायची असतात. पंधरा जून नंतर पावसाळ्यात वृक्षतोड करायची नसते असा वनविभागाचा नियम आहे. तरीही ठेकेदारानं हा नियम डावलून जिवंत झाडं तोडली आहेत. त्याची चौकशी करण्याची मागणी पर्यावरण प्रेमीतून होतीये.